लोकमंगल समूह गेल्या नऊ वर्षांपासून साहित्य क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींना लोकमंगल साहित्य पुरस्काराने सन्मानित करून साहित्य क्षेत्रात आपले योगदान देत आहे. यंदा या पुरस्कार सोहळ्याचे दहावे वर्ष आहे. लोकमंगल फाउंडेशन आयोजित आणि लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूर पुरस्कृत यंदाच्या लोकमंगल साहित्य पुरस्काराच्या विजेत्यांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्काराचे मानकरी संग्राम गायकवाड, चंद्रकांत कुलकर्णी आणि सुमती जोशी या आहेत. साहित्य क्षेत्रातील विशेष योगदानासाठी कौतुकराव ठाले पाटील यांना सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सोलापुरी साहित्य पुरस्कार सुनीता डागा यांना जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी किर्लोस्कर सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालय, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक आसाराम लोमटे उपस्थित राहणार आहेत. लोकमंगल साहित्य पुरस्कार समितीचे अध्यक्ष रोहन देशमुख यांनी सर्व साहित्य व संस्कृती प्रेमींना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची विनंती केली आहे.